आपल्या विरोधानंतर हे गुंडाळायचं चालू आहे बघा, हे गुंडाळा सुरू आहे. तिकडे तुमच्या तुमच्या गावात जाऊन जोपर्यंत यातलं मोदी सरकार जात नाही, त्याच्याऐवजी भारत सरकार येत नाही.
अरे बघ, ऐक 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 ऐक
ही सरकारची हमी भारत सरकारची हमी आहे. ही कुठल्याही एका व्यक्तीच्या नावाचं सरकार या देशात कधीच नाही आहे. ही हुकुमशाही चालणार नाही. भाजपचा प्रतिनिधी का विचारतोय? हे भाजपचा प्रतिनिधी का प्रश्न विचारतोय मला? हे चालणार फक्त भारत सरकार या नावानं जर जाणार असेल तर या अधिकाऱ्यांना माझी विनंती आहे की तुम्ही हा रथ गावागावात पोहोचवा. जर हे भारत सरकार झालं तर, हे व्यक्तीच्या नावानं होत असेल तर चालणार नाही. तिकडे तुमच्या तुमच्या गावात जाऊन का अडवतोय भाजपचा प्रतिनिधी?
अरे बघ, ऐक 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 ऐक.
हा प्रचार सरकारचा आहे का भाजपचा आहे? पण जोपर्यंत माझं एवढंच म्हणणं आहे की जोपर्यंत हे ह्याची उत्तरं तुम्ही सक्षमपणे देत नाही तोपर्यंत आमच्या गावातनं जायचं नाही. ही जर शासनाची योजना असेल तर शासनानं मला विचारावं, का बाबा प्रश्न विचारतोयस तू, का चुकतंय आमचं? हे भाजपचा प्रतिनिधी का विचारतोय? हे भाजपचा प्रतिनिधी का प्रश्न विचारतोय मला? का अडवतोय भाजपचा प्रतिनिधी? हा प्रचार सरकारचा आहे का भाजपचा आहे?
हा प्रश्न सरकारचाच आहे.
मग सरकारचा माणूस बोलू दे की, तो भाजपचा माणूस का बोलतोय?
सरकारची
तो भाजपचा माणूस का आलाय?
ठीक आहे, ठीक आहे, अरे भाजपचा माणूस का आलाय?
का आलाय भाजपचा माणूस?
भाजपचा माणूस असला तर शेवटी मग नागरिक आहे ना, कुठल्या लोकांना मग अरे बघ, ऐक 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 कुठल्या गावात नाही, कुठल्या प्रत्येक माणसाला योजना मिळाली ते आमचा पण आहे.
अरे मग नागरिक आहे ते बघा की तिकडे तुमच्या तुमच्या गावात जाऊन काय बघा, हा माणूस बोलायला लागलाय कोणाच्या वतीनं. चारशे रुपयाचा गॅस हजार रुपयाचा तुमचा पण केला की नाही?
आणि मग तुला दोन हजार मिळतात ना, तू रेशन घेतो, तू रेशन घेतोय ना हा, तू रेशन घेतोय ना.
कसले दोन हजार मिळत आहेत? मिळतात का कुणाला दोन हजार रुपये? कोण हे बघा, हे लक्षात ही उत्तर येत आहेत का? दोन हजार रुपये मोदीच्या खिशातला नाही.
दोन हजार देताना हजार रुपये काढून घेतात.
तीन महिन्याला दोन हजार घेता आणि महिन्याला हजार काढून घेता.
आता खताचा दर काय आहे?
जोपर्यंत यातलं मोदी सरकार जात नाही, त्याच्याऐवजी भारत सरकार येत नाही. ही सरकारची हमी भारत सरकारची हमी आहे. ही कुठल्याही एका व्यक्तीच्या नावाचं सरकार या देशात कधीच नाही आहे. ही हुकुमशाही चालणार नाही. हे चालणार फक्त भारत सरकार या नावानं जर जाणार असेल तर या अधिकाऱ्यांना माझी विनंती आहे की तुम्ही हा रथ गावागावात पोहोचवा. जर हे भारत सरकार झालं तर, हे व्यक्तीच्या नावानं होत असेल तर चालणार नाही.
त्याच्यापेक्षा आमच्या पिकाला हमीभाव द्या की आम्हाला दोन हजार ती काय करायचं आहे?
नाही कळलं, रेकॉर्डिंग करा आणि याच्या भावना हे करून टाका.
दहा हजार टन झाला तर आम्ही काय म्हणतील वा अधिकारी? तुम्ही पक्षाच्या ह्याच्यात आला हो, आम्हाला तुमच्या काय वाटतंय?
हे आपल्या विरोधानंतर हे गुंडाळायचं चालू आहे बघा, हे गुंडाळा सुरू आहे.
तुम्ही
पण जोपर्यंत माझं एवढंच म्हणणं आहे की जोपर्यंत हे ह्याची उत्तरं तुम्ही सक्षमपणे देत नाही तोपर्यंत आमच्या गावातनं जायचं नाही.
माझं म्हणणं एवढंच आहे, उत्तर द्या, तुमच्या अधिकाऱ्यांना कळवा. तुम्ही सगळं सक्षमपणे आम्हाला सांगितल्यानंतर का बाबा आम्ही इथं मोदी सरकार लिहिलंय, याचं काय तुमच्याकडे परिपत्रक आहे, काय कारण आहेत, का मोदी सरकार लिहिलं आहे, हे जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत माझी विनंती आहे तुम्हाला आमच्या गावात जाऊन दाखवा परिपत्रक, कारण काय मोदी सरकार लिहिलंय, दाखवा कारण.
परिपत्रक तुमचं कार्यक्रमाचं परिपत्रक आहे हो. मोदी सरकार का लिहिलंय याचं परिपत्रक काय नाही.
हे कार्यक्रमाचं परिपत्रक असं हो. अहो सरकारी खर्चा खर्चाने भाजपचा प्रचार करायला काय लागतंय? तुमच्याच हातात सगळ्या सह्या आहे, तुमच्या हातात कागद आहे, गावाची जावा गावा गावात हे सगळे अधिकारी मला असं वाटायला लागलंय की सरकारी पैशानं भाजपचा प्रचार करायला लागले.
मुन्ना साहेबांच्या इकडे दिलं.
नाही नाही, बघा ते कर्मचारी आहेत, ते वरनं आलेल्या योजना ते देतील, ते ते काय त्यांना
अहो कर्मचारी योजनेचा प्रचार करायसाठी असतात, कर्मचारी योजनेचा प्रचार करण्यासाठी असतात,
मुन्ना साहेबांच्या
हा
सरकारच्या योजनेत
भाजपचा प्रचार करण्यासाठी नसतात, मोदी सरकारचा प्रचार करण्यासाठी नसतात, ते भारत सरकारचा प्रचार करण्यासाठी असतात.
हा हे हे हा हा हे हे हा मुद्दा बरोबर आहे. ते त्यांना ते म्हणू शकत नाही.
तुम्ही द्या, लिहून दाखवा, तुम्ही तुमच्या अधिकाऱ्यांना बोलवा, Maharashtra शासनाच्या अधिवेशनात बसलेल्या अधिकाऱ्यांना सांगा की बाबांनो का लिहिलंय आम्ही मोदी सरकार, देशाच्या कुणाला विचारणार असाल तर विचारा, जायला पाहिजे की सोन्याची शिरोली गावातनं फक्त मोदी सरकार का लिहिलंय याच्याबद्दलचा प्रश्न विचारला गेला आणि त्याचं लेखी उत्तर आम्हाला पाहिजे. बसा सर, या आमच्या ग्रामपंचायतीच्या चहा देतो आम्ही, आमच्या गावच्या पैशाचा चहा पिऊया. या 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 सर, या.